नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या हक्काच्या स्मार्ट बळीराजा चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, शेतीसाठी भांडवल उभं करताना आपण अनेकदा गोंधळून जातो. साधं पीक कर्ज घ्यावं की किसान_क्रेडिट_कार्ड काढावं, यातला नक्की फरक काय आणि शेतकऱ्याचा फायदा कशात आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. आज आपण समजून घेऊया की किसान_क्रेडिट_कार्ड म्हणजेच KCC हे तुमच्या नेहमीच्या कर्जापेक्षा कसं स्मार्ट आहे आणि ते मिळवण्याची सोपी पद्धत काय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी आपण एक महत्त्वाचा फरक समजून घेऊया. आपलं नेहमीचं डेबिट कार्ड कसं असतं? जोपर्यंत तुमच्या खात्यात स्वतःचे पैसे आहेत तोपर्यंतच तुम्ही ते वापरू शकता, बरोबर? पण किसान_क्रेडिट_कार्ड म्हणजेच KCC तसं नाही. तुमच्या खात्यात शून्य रुपये असले तरी बँक तुम्हाला एक मोठी क्रेडिट लिमिट देते. ती तुम्ही गरजेनुसार खते किंवा बियाण्यांसाठी वापरू शकता. आणि दुसरं म्हणजे साधं पीक कर्ज तुम्हाला दरवर्षी नव्याने कागदपत्रे देऊन काढावं लागतं. पण KCC एकदा का मर्यादा मंजूर झाली की तब्बल पाच वर्षांसाठी बँकेच्या चकरा मारायचं टेन्शन नाही. म्हणजे ऐन हंगामात पैशांसाठी कुणाकडे हात पसरण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही. हे कार्ड मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा हे आता खूप सोपं झालंय, विशेषतः जर तुमच्याकडे शेतकरी I D असेल तर. जर तुमच्याकडे शेतकरी I D असेल तर बँक तुमची माहिती डिजिटल पद्धतीने तपासते. तुम्हाला सात बारा किंवा आठ अ च्या कागदी नकला घेऊन फिरायची गरज पडत नाही. यामुळे तुमची KCC उघडण्याची प्रक्रिया अत्यंत फास्ट होते. यासाठी तुम्ही सरळ आपल्या जवळच्या state bank, bank of Maharashtra किंवा जिल्हा सहकारी बँकेत जा. सोबत आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जमिनीचे कागदपत्र ठेवा आणि अर्जावर तुमचा शेतकरी I D नक्की नमूद करा. आता एक महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला माहीत असायला हवी, ती म्हणजे कर्जाची मर्यादा. मित्रांनो, तुम्हाला कल्पना असेलच की सरकारने केसीसीच्या मर्यादेत वाढ केली आहे. पूर्वी ही मर्यादा तीन लाख रुपये होती, पण आता ती वाढवून पाच लाख रुपये करण्यात आली आहे. आणि हो, यातील दोन लाख रुपयांपर्यंतच्या कर्जासाठी तुम्हाला जमिनीची गॅरंटी किंवा इतर तारण देण्याची कोणतीही गरज नसते. तसंच जर तुम्ही या कर्जाची वेळेवर परतफेड केली तर सरकार तुम्हाला व्याजात तीन टक्के सवलत देते. म्हणजेच तुम्हाला हे कर्ज प्रभावीपणे फक्त चार टक्के दराने मिळतं. त्यामुळे व्याजाचं गणितसुद्धा शेतकऱ्याच्या फायद्याचं आहे. पण मित्रांनो, हे पैसे वापरताना थोडी खबरदारी नक्की घ्या. पहिली गोष्ट म्हणजे नूतनीकरण. जर तुम्हाला व्याजाची सवलत चालू ठेवायची असेल तर वर्षातून एकदा बँकेत जाऊन खातं नवजुनं करा. दुसरं म्हणजे हे पैसे फक्त शेतीसाठीच वापरा, घरगुती खर्चासाठी वापरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, आपला एटीएम पिन किंवा आलेला ओ टी पी कोणालाही सांगू नका. तुमची सुरक्षा तुमच्या हातात आहे. तर मित्रांनो, जुन्या पद्धती सोडा आणि केसीसीचा वापर करून स्मार्ट बळीराजा बना. ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम. जय_जवान_जय_किसान.